नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Police Bharti Update घेऊन आलो मित्रांनो. आजची नवीन एक परिपत्रक सध्या खूप व्हायरल होत आहे. पोलीस भरती नेमकी केव्हा होणार आहे आणि तयारीला साधारण आपल्याला किती दिवस मिळू शकतात, त्याबाबत एक संभावित आढावा किंवा येणाऱ्या काळामध्ये किती दिवसामध्ये पोलीस भरती होऊ शकते त्या संदर्भामध्ये मित्रांनो तुम्हाला एक आगामी रणनीती बनवण्यासाठी नेमका वेळ किती मिळेल त्याबाबत आज आपण डिस्कशन करणार आहोत मित्रांनो. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, हे ते परिपत्रक आहे आपल्याकडे, गृह विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई, जे काही आपलं मित्रांनो मुंबई पोलीस आहे त्यांचं हे एक परिपत्रक आहे. त्यांच्या एका मीटिंग संदर्भामध्ये एक परिपत्रक आलं आहे. तर हे दिनांक 13/6चं परिपत्रक आहे आणि ही जी काही मीटिंग झालेली आहे त्याच्यामध्ये ह्या मीटिंगविषयी आपल्याला बाकी मुद्द्याला हात घालायचा नाही आहे, परंतु जे आपल्या कामाचं आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे तर बघा, मीटिंगमध्ये सांगण्यात आलं आहे की आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेकरिता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. त्याच्यानंतर मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपवण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. तर हे 2-3 मुद्द्यामध्ये नवीन पोलीस भरती संदर्भामध्ये वाच्यता करण्यात आलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण तयारीला राहायचं आहे मित्रांनो, कारण नवीन पोलीस भरती म्हणजे मुंबई पोलीस दलात भरती प्रक्रिया म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण तयारीमध्ये राहायचं आहे, कारण परिपत्रक मागील काळामध्ये जर बघितलं तर भरतीचं भरपूर अशा प्रकारचं वारं निर्माण झालं होतं, परंतु मधात परत काही गॅप झाला, गॅप त्यामध्ये दिसून आला आणि आता परत मित्रांनो भरती प्रक्रियेबाबत आपल्याला हे परिपत्रक दिसत आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे जर आपण बघायला गेलो मित्रांनो तर किती वेळ अजून मिळू शकतो, तर माझा एक अंदाज आहे मित्रांनो की आपण आता जर बघायला गेलो तर सध्या पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि मागच्या वर्षी पावसाळ्यात भरती झालेली होती, परंतु किती भरपूर अडचणी त्यामध्ये दिसून आल्या होत्या. तरी माझा एक अंदाज आहे मित्रांनो की ह्या वर्षी आपली भरती प्रक्रिया ही हिवाळ्यामध्ये जाऊ शकते. कन्फर्म नाही आहे, एक अंदाज तुम्हाला सांगतोय. पावसाळ्यात ते ह्यावर्षी बेजारी करणार नाही आहेत. भरपूर उमेदवारांची बेजारी झाली आहे. काही जणांना कोरडं मैदान मिळालं होतं, काही जणांना त्या ठिकाणी ओलं मैदान मिळालं होतं, त्याच्यामुळे सर्वांना सारखी संधी मिळाली नव्हती. त्यामुळे काही जणांचा तोटा झाला आणि काही मार्कांनी त्यांचं पोलीस होण्याचं स्वप्न भंगलं होतं. गुणवत्ता असून ती सिद्ध करू शकले नव्हते, कारण मैदानी चाचणीमध्ये प्रॉब्लेम आला होता. त्यावर्षी निश्चित मित्रांनो की ह्या वर्षी तसं काही ते करणार नाही आहे. प्रशासन ह्या वर्षी त्याबाबत खबरदारी घेणार आहे. तर आगामी काळात मित्रांनो भरती प्रक्रिया आपली ही होणारच आहे. आपण आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे, अभ्यास करा, ग्राउंड करा मित्रांनो, परत परत वेळ येत नाही आहे. आणि ही बॅच मित्रांनो खूप लकी आहे, कारण आपण जर बघायला गेलो तर 2014 ते 19 दरम्यान खूप कमी प्रमाणात भरती प्रक्रिया पडली होती. 2500, 3000, 3500 अशा जागा पडायच्या आणि त्यावेळेस मित्रांनो खूप मुलांची गुणवत्ता असूनसुद्धा ते मेरिटमध्ये येऊ शकले नाही, कारण जागाच कमी होत्या. पण मागील आता ह्या 2-3 भरत्या खूप मोठ्या झालेल्या आहे आणि यावर्षीसुद्धा त्याच प्रकारची भरती होणार आहे. त्यामुळं तुम्ही निश्चित मित्रांनो अभ्यास करत राहा. थोड्या मार्काने गेले असाल, नवीन असाल तरीसुद्धा भरतीला खूप संधी आहे. त्यामुळं सोडू नका मित्रांनो, अभ्यास करत राहा, ग्राउंड करत राहा, कारण ही गेलेली वेळ परत येत नाही. आणि तुम्ही मित्रांनो खूप लकी आहात की ह्या भरत्या लगातार पडत आहेत. भविष्यात काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे संधीचं सोनं करा मित्रांनो. आणि HELPING GANESHवर तुम्हाला अपडेट भेटत राहतील. आपण परत ॲक्टिव्ह झालो आहे, तर त्यामुळं टेन्शन घ्यायचं काही कारण नाही आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन काही अपडेट घेऊन. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. निश्चित आपण ते व्हिडिओ पुढील काळात घेऊन येऊयात आणि रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला आता मिळत जातील. धन्यवाद.